करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, 23 ऑगस्ट 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, श्रावण अमावस्या. समर्थ म्हणाले, काल पिठोरी अमावस्या झाली, आज श्रावण अमावस्या. अमावस्या म्हटलं की आपल्या देहामध्ये भय आणि भीतीचं वातावरण पाहायला मिळत असतं, पण प्रत्यक्ष सामर्थ्य पुरवणार सद्गुरू साक्षात आहे. पिठोरी अमावस्या आणि काल पाहायला जर गेलं तर पोळा हा सण होता. प्रत्यक्षपणे पशुपक्षी गुणवंत आणि त्यास कृपा करीती समर्थ. बैलांची पूजा केली जाते ना, आणि त्यामध्ये पिठोरी अमावस्या आणि आजची श्रावणातल्या अमावस्या म्हणजे श्रावण संपला. श्रावण अमावस्या ज्याला हरियाली अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या म्हणतात ना. श्रावण महिन्यामध्ये आपण दानधर्म, पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि पितरांसाठी श्राद्ध करणं महत्त्वाचं मानलं जातं. आणि आजच्या दिवशी जर पाहायला गेलो तर वृक्षारोपण करणं का गरजेचं आहे? कारण बघा, श्रावणामध्येच पाहायला गेलं की पावसाचं सुद्धा आगमन असतं, पाऊससुद्धा असतो आणि त्यावेळी जर आपण वृक्षारोपण केलं, नवीन जर रोप आपण लावलं तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला त्याची फळं, त्याची फुलं आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतील. आता श्रावण अमावस्येचं महत्त्व का? अमावस्या म्हटली की आपल्या अंगामध्ये काय येतं? भय आणि भीती येतं. दिवसामध्ये काही वाटत नाही, रात्रीच्या वेळी बघा, आपल्याच घरातले आपल्यालाच म्हणतात, अरे अमावस्या, कुठे बाहेर जाऊ नकोस. आपण अंधाराला घाबरलेलो आहोत. अंधार संपूर्णपणे अंधारच आहे, परंतु ज्या अंधारातून आपल्याला बाहेर पडायचं ना, ते अंधार म्हणजे अज्ञान.
अहो, लाईट गेली तरी अंधारच होणार आहे. दिवस आणि रात्र, रात्र जरी झाली तरी उद्या दिवस होणारच आहे. परंतु आपल्या देहामधला जो अज्ञान आहे ना, तो बाजूला सारला पाहिजे. म्हणजेच अज्ञान जर आपल्या बाजूला सारला तर उरेल तर फक्त ज्ञानच. श्रावणअमावस्या आणि पितृपक्ष. पितृपक्षाची सुरुवात इथूनच केली गेली आहे, कारण आजच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी पिंडदान आणि तर्पण केलं पाहिजे. म्हणजे जर विचार केला आपण पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी, हा सुद्धा भाग समर्थांनी उत्तम प्रकारे दिलेला आहे. समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. शांती आणि समाधान केव्हा प्राप्त होतं? विचार जर केला तर प्रत्यक्षपणे जेव्हा आपले आजी आजोबा होते, जेव्हा आपले आई वडील होते, तेव्हा त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं नाही. समर्थ म्हणाले, पौर्णिमा आणि अमावस्या कसा भाग दिलेला आहे. आपल्या देहामध्ये कधी प्रकाश पडेल आणि केव्हा अंधार होईल सांगता येणार नाही. पौर्णिमेचा चंद्र आणि अमावस्येची रात, जेव्हा आपले आई वडील आणि आजी आजोबा असायचे तेव्हा त्यांच्याकडे आपण कधी लक्ष दिलं नाही. त्यांना काय हवं काय नको कधी विचारलं नाही. त्यांनी जर प्रत्यक्षात आपल्याला एखादी गोष्ट सांगितली तरीसुद्धा आपण देत नव्हतो. विचार करा, जरी आपण काही आणलं असेल तरीसुद्धा आपणच खायचो, त्यांना कधी दिलं नाही. बघा, ते कधी आपल्यासाठी हट्टाने कधी पुढे आले नाही की मला हेच हवं मला तेच हवं. नाही, मिळेल ते खायचे. आपण ताजं तवानं खायचो आणि उरेल ते बघा शिळपाका आपण त्यांना द्यायचो. मग त्यांच्या आनंदात आपण सहभागी झालो का? नाही आहे. उलट त्यांना आपण दुःख दिलं. खरं पाहायला जर गेलो तर का दिवस महत्त्वाचा आहे? समर्थ म्हणाले, सुरुवात ही आपल्यापासूनच होते. मग पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी पिंडदान आणि तर्पण हे कशासाठी? ज्यावेळी आई वडील किंवा आजी आजोबा असायचे त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं नाही ना, मग आपल्याला शांती प्राप्त होईल का हो? मनाला शांती होईल? नाही होणार. कारण जिवंतपणी असताना आपण त्यांच्याकडे पाहिलं नाही, त्यांची सेवा केली नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा करणं योग्य आहे. सामर्थ्याची खरी सुरुवात ही सेवेने होत असते, परंतु आपण कधी सेवा केली नाही. आपल्या डोक्यामध्ये फक्त अज्ञान भरलेलं आहे आणि तोच अज्ञान म्हणजे संपूर्णपणे अंधार. आणि आज तो दिवस तो म्हणजे अमावस्या. मग आपल्या तृप्तीसाठी बघा आपण काय करतो, समाधानासाठी पिंडदान करत असतो. काही नाही हो, त्यांच्या ताटामध्ये, त्यांच्या पत्रावलीमध्ये आपण आता गुलाबजाम काय ठेवतो, लाडू काय ठेवतो, पुरणपोळीचा नैवेद्य काय ठेवतो, खीरपुरी काय ठेवतो. अहो जेव्हा होते बघा प्रत्यक्षपणे तेव्हा त्यांच्या ताटामध्ये कधीच असं पाहायला मिळालं नाही ना, गुलाबजाम, रसगुल्ले का? आणि आता म्हणजे विचार करा, सर्व अज्ञान पसरलेलं आहे. तो अज्ञान आपल्या बाजूला साधला पाहिजे. आपण दानधर्म म्हणजे काय? मी एवढ्या लोकांना भांडी दिली, कोणासाठी? कोणासाठी दिली? अहो जेव्हा आपल्या घरामध्ये आपली आई, वडील, आजी आजोबा जेव्हा पाण्यासाठी बघा तांब्या मागायचं तेव्हा आपण त्यांना तांब्या कधीच दिला नाही. त्यांच्याकडे ती बॉटल असायची बघा, ती आपण अशी टाकायचो, प्या पाणी. म्हणजे कधी हाताने बघा प्रत्यक्षपणे आपण दिला नाही, सेवा केली नाही. आणि लोकांना आता भांडी देऊन किंवा प्रत्यक्षपणे कपडे देऊन मी एवढं दान केलं, कोणासाठी केलं, काय मिळालं, यात खरी श्रुती आहे का? आपण पहावे आपणासी आपण, हा स्वतःहून स्वतःचा भाग लक्षात घेतला पाहिजे की आपण खरं कुठे चुकतोय. हे जर पाहिलं ना तर स्वतःहून जर आपण बदल केला ना तर नक्कीच परिवर्तन होणं गरजेचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपण वृक्षारोपण करत असतो बघा, सुंदर भाग दिलेला आहे. आजचा दिवस उत्तमच आहे. भय भीती, आपल्यामधली भीती गेली पाहिजे. समर्थ म्हणाले, भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविलं आम्हापाशी. वृक्षारोपण का करायचं? कारण जर पाहायला गेलं तर झाडं लावणं झाडांपासून आपल्याला खूप काही प्राप्त होत असतं. शेवटच्या क्षणाला सुद्धा झाडांचाच उपयोग आपल्यासाठी होत असतं ना, लाकडांचा उपयोग. मग शेवटी ते सुद्धा आपल्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान प्राप्त करून देणार आहेत ना. ऑक्सिजन आपण घेत असतो, झाडांपासूनच मिळत असतं ना, बरोबर की नाही? पाहायला जर गेलो, फुलं फळं त्यांच्यापासूनच आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणजेच विचार जर केला तर निसर्ग आणि पर्यावरणाची काळजी आपण स्वतःहून घेतली पाहिजे. आपण कोणाची काळजी घेत असतो? विचार करा, पाहावे आपणाचे आपण आपण कुठे चुकलेलो आहोत. श्रावण अमावस्या कुठे आपला अंधार आहे अजून. आपण उजेडाकडे येण्याचा मार्ग शोधत नाहीये, आपण त्या अंधारातच अजून भरकटत आहोत. जो ज्ञान देणारा मार्ग आहे, ज्ञानातून बघा, अंधारातून उजेडाकडे म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे जाणारा जो मार्ग आहे ना, तिथे आपण अजूनपर्यंत पोहोचलेलोच नाहीये. त्या अंधारामध्ये काय करत आहोत? घुटमळत आहोत. मग आपल्याला तिथून बाहेर कोण काढेल? काल जसं आपण पिठोरी अमावस्या पाहिली आणि आज श्रावणातली अमावस्या आहे, दोन दोन अमावस्या आहे, बरोबर की नाही? हा भाग लक्षात समर्थ म्हणाले, आपण आपल्यापासून जर सुरुवात केली, जसं प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, आपण एखादी बघा कोणाला गरज असेल तर गरजवंताला नक्कीच आपण मदत केली गेली पाहिजे, परंतु विश्वास प्राप्त करून, बरोबर की नाही? जसं श्रावण महिना हा उत्तमच आहे, भक्तीचा महिना आहे. मग भक्ती सोडणं इथूनच आहे का आता, की बाबा मी महिनाभर काय केली, भक्ती केलेली आहे, आता आजपासून श्रावण अमावस्या म्हणजे आजपासून श्रावण संपला, असं आहे का? नाही आहे. भक्ती आपल्याला करणंच आहे. उपासनेला बघा, प्रत्यक्षपणे आपल्याला दोन टायमाची उपासना, पूजन, पूजा अर्चा आपल्याला करणंच आहे. कारण जोपर्यंत आपला देह या पृथ्वीतलावर आहे तोपर्यंत आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत नक्कीच त्या पूजा अर्चामध्ये, उपासनामध्ये राहणं आहे. त्या देवाच्या नामस्मरणामध्ये आपला देह असला पाहिजे.
म्हणून विचार करा, जसं निसर्ग बघा पावसामध्ये हिरवागार आपल्याला पाहायला मिळते ना, तशीच हरियाली प्रत्यक्षपणे आपल्या चेहऱ्यावर, संपूर्ण आयुष्यात, संपूर्ण शरीरावर आपल्याला पाहायला मिळाली पाहिजे. कारण परमेश्वराने जो आपल्याला नरदेह प्राप्त करून दिलेला आहे तो सुंदर दिलेला आहे की नाही? मग ती हरियाली, ती प्रत्यक्षपणे टवटवीतपणा आपल्याला कायमचा ठेवण्यासाठी आपल्यालासुद्धा जशी भक्ती आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे तशी करणं जरुरीच आहे ना. जशी आपल्याला भूक लागते तसं आपण खात असतो की नाही? कोणत्या हॉटेलमध्ये काय मिळते ते आपण बरोबर शोध काढतो ना. मग तसंच आपल्यालासुद्धा हा जो नरदेह प्राप्त दिलेला आहे, कोणी प्राप्त करून दिलेला आहे, मग त्याची भक्ती आपल्याला करता आलीच पाहिजे. तरच आपल्याला टवटवीतपणा आणि फ्रेशपणा, म्हणजे मनाला शांती केव्हा प्राप्त होईल? त्याच्याच नामस्मरणाने ना. कितीही काही चिंतेमध्ये जरी देह असला तरी भीतीमध्ये नसता कामा नाही, बरोबर की नाही? चिंता बरोबर बाजूला सरेल, परंतु भय भीती यामध्ये जर देह अडकला तर बघा प्रत्यक्षपणे कुठेही जरी तो देह गेला तरी घाबरणारच, कारण त्याच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो. एखाद्या वेळी बघा कोणी आपल्याला सांगितलं की जा रे बाबा त्या दुकानामध्ये, परंतु त्या दुकानाच्या बाजूला एक झाड असतं आणि ते झाड पूर्णपणे ते झाडाच्या फांद्या बघा हलत असतात, पानं हलत असतात आणि आपला देह तिथेच दचकतो. आणि आपण आज विचार करतो अरे आज अमावस्या आहे, परंतु मनुष्य देह का घाबरला? झाडाच्या फांद्या आणि झाडाची पानं पाहूनच ना. परंतु जर आपण लक्षात जर ठेवलं, विचार जर केला, अरे या झाडाची इथं काय आहे, काहीच नाही आहे, परंतु आपण फक्त आज विचार हाच फक्त धरून चाललो की बाबा इथं काहीतरी आहे. मग शेवटी बघा समर्थ म्हणाले ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, आपल्याला तो अज्ञान बाजूला सारायचा आहे आणि ज्ञान या प्रकाश मार्गातून आपल्याला अंधारातून बाहेर पडायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले अज्ञान मूलहरणम जन्म कर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादो दकम पिबेत. जय जय रघुवीर समर्थ.